माझं नाव योगिता मोतीराम लिंबुरे. आमच्या लग्नाला 7.5 वर्ष झालेत. या 7.5 वर्षांमध्ये जवळजवळ आम्ही नॅचरली कन्सीव्ह करण्याचा भरपूर प्रयत्न केला. नॅचरली कन्सीव्हही झालं, पण आमचं अबॉर्शन झालं. त्यानंतरून एक घाई गडबडीने घेतलेला निर्णय तो चुकीचा ठरला. आम्ही जिल्हा हॉस्पिटलला ट्रीटमेंट स्टार्ट केली. तिथे आम्हाला हवा तसा प्रतिसाद मिळाला नाही, हवी तशी माहिती मिळाली नाही. त्यानंतरून त्या स्ट्रगल नंतर एक डिप्रेशनचा फेजही फेस केला. त्या डिप्रेशन नंतर वादविवादही केले आणि अचानक माझ्या वडिलांना माहिती मिळाली की अशा अशा एका दिदीला लग्नाच्या 18 वर्षानंतर प्रोजेनेसिसमध्ये आल्यानंतर पहिल्या सायकलमध्ये अवघ्या 6 महिन्यातच रिझल्ट आला. ती बातमी कळताच त्यांनी सरळ सांगितलं की आम्ही स्वतः खर्च करतो, तुम्ही तुमच्या मुलीचा खर्चही करू नका आणि त्यांची ट्रीटमेंट तुम्ही प्रोजेनेसिसमध्ये घ्या. त्यानंतर ते ऐकल्यानंतर, त्यांच्याशी बोलल्यानंतर सगळ्यात पहिली धावती भेट जी होती ती नाशिक प्रोजेनेसिस infertility सेंटरला. इथे आल्यानंतर पहिला दिवस तो पूर्णच गेला, ट्रीटमेंट, थांबणं, वेटिंग, दुसऱ्या पेशंट्सचं बोलणं, ऐकणं, पाहणं. एक 100%चं आश्वासन दिलं की आज पाडव्याला तुम्ही आलेले आहात, पुढच्या पाडव्यापर्यंत तुमच्या हातात बाळ असेल. त्यांनी सांगणं आणि आमच्यामध्ये पॉझिटिव्ह वाईब्स देणं एकच झालं. त्यानंतर 3 महिने सलग आम्ही जवळजवळ 12 तासांचा प्रवास करत, जसं आम्हाला ऍडजस्ट होईल त्या पद्धतीने, कधी बस, कधी ट्रॅव्हल्स, कधी ट्रेन, व्हॉटएव्हर, जॉब करत करत आम्ही 3 महिने जाणं येणं केलं. पण त्यानंतरून मेन हत्ती गेला शेपूट राहिल्यासारखं झालं आणि आम्ही ट्रान्सफरची डेट जवळ आली, एम्ब्रियो ट्रान्सफर करण्याची. आणि एम्ब्रियो ट्रान्सफर करण्याच्या एक 5 ते 7 दिवस आधी आम्ही नाशिकला शिफ्टच झालो. आणि त्यानंतरून आम्हाला एक साधारणतः पहिल्या 4च महिन्यामध्ये, 6ही नाही, 4च महिन्यामध्ये आम्हाला आमच्या या IVF जर्नीचा रिझल्टही मिळाला. त्यांच्या गायडन्समध्ये जी ट्रीटमेंट मला मिळाली ना, ती अनफॉरगेटेबल आहे, म्हणजे कायम लक्षात राहण्यासारखी. नक्कीच इथून पुढे जे माझ्या सोबतचे पेशंट्स होते, ज्यांना अपयश आलेलं आहे, त्यांना मी जर काही रिकमेंड करेल तर फक्त आणि फक्त प्रोजेनेसिस फर्टिलिटी सेंटर, दुसरं काहीच नाही. आतापर्यंतची जर्नी खूप छान केली. इथला स्टाफ फार कोऑपरेटिव्ह आहे. इथले डॉक्टर्स माइंड ब्लोईंग आहेत, म्हणजे त्यांनी सांगणं आणि त्या पद्धतीने जर आपण फॉलो केलं तर नक्कीच यश मिळणार, यात काही डाऊटच नाही.